नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गेल्या 2 दिवसांपूर्वी एका कुत्र्याने भरपूर जणांना चावला आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितले, पण तरीसुद्धा याकडे प्रशासन अधिकारी दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांनी इतर कुत्र्यांना मारहाण करीत आहेत असे समजली आहे. तरी नागरिकांना एक विनंती आहे की ज्या कुत्र्यांनी चावला आहे त्याला पकडण्यासाठी प्रशासन अधिकाऱ्यांना सांगावे किंवा ॲनिमल प्रेमी संघटनाशी संपर्क करावे. विनाकारण त्या कुत्र्याला सोडून इतर कुत्र्यांना कोणीही मारहाण करून इतर कुत्र्यांना त्रास देऊ नका, असे ॲनिमल प्रेमी संघटनाकडून कळविण्यात आली आहे. तरी कोणीही इतर कुत्र्यांना त्रास देऊ नका. आपल्याला शंका वाटल्यास नगरपालिकेशी संपर्क करावे व त्यांच्याकडून त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करून घ्यावी ही विनंती करण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनेल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.